तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे smart poultry farmer या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बायोसिक्युरिटीतला एक भा अविभाज्य घटक म्हणजे Gas burning. शेड शेडमध्ये फ्लोरिंग कसं बर्न केलं जाते, जाळल्या जाते, ते आपण आज बघून बघूया. तर बघा बघा मित्रांनो, फुल फ्लेम करून पद्धतशीर आरामात पूर्ण जाळल्या जाते. मागं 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 सरकत तिकडल्या साईडवरून आपण जाळत आलो आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पूर्ण शेड हे पूर्ण शेड जाळत घेणार आहोत. याच्यामुळे काय होते मित्रांनो की राहिलेलं आपण दोन वेळा आता धुवून काढलं, राहिलेलंही त्याच्यातूनही काही राहिलं असेल, व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन असो की जुन्या कोंबड्या, जुन्या लिटरचं जे काही अंश असेल ते पूर्ण जळून मोकळं होईल. तर आपण अशा पद्धतीनं पूर्ण फार्म जाळून घ्यायचा आणि आपली जे बायोसिक्युरिटीचा जो पार्ट आहे तो कंप्लीट करून घ्यायचा. काही फार्मर याच्यात करत नाही, वेळेचा अभाव म्हणा किंवा आळस म्हणा, आणि मग एफ सी आर वाढतो किंवा इन्फेक्शन येतो आणि मग बोंबलतो नाही कंपनीनं फीड बरोबर नाही दिलं, चिक्स बरोबर नाही दिले.
ते हे गलत आहे. आपण आपली कमतरता नाही बघत आणि दुसऱ्यावर ते थोपवतो. बरोबर आहे की कधी कधी कंपनी कंपनीकडूनही चुका होतात. फीड फीड बरोबर येत नाही, भरपूरदा झालं असं, फीड बरोबर येत नाही, चिक्स बरोबर येत नाही. पण आपण आपली पूर्ण सोय जर केली तर ह्या गोष्टी होत नाही. म्हणून आपण पहिले आपलं जे बायोसेक्युरिटी आहे ते कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे. वॉशिंग झालं, लिटर बाहेर काढणं झालं, वॉशिंग झालं, Gas burning झाली, व्हाईट वॉश झाला, फ्युमिगेशन झालं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहे. तुम्हाला दरवेळेस दर दर हर हर वेळेस जे ॲक्टिव्हिटी होते आमच्या फार्मवर ते तुम्हाला व्हिडिओच्या मा माध्यमातून दाखवण्यात येते. तुम्ही पण मला प्रोत्साहन द्या, कमेंट करून तुम्ही सांगा की आणखी को कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती घ्यायची आहे. तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त फार्मर शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोचला पाहिजे. लोकांना पण माहिती पडली पाहिजे की कशा पद्धतीने मॅनेजमेंट करावं लागते. तर मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि थोडं प्रोत्साहन द्या. कमेंट करून मला काही सूचना द्या की काय आणखी सुधारणा करावं लागेल, काही आणखी हे करावं लागेल. तर धन्यवाद मित्रांनो.
प्रोत्साहन द्या, कमेंट करून तुम्ही सांगा की आणखी को कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती घ्यायची आहे. तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त फार्मर शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोचला पाहिजे. लोकांना पण माहिती पडली पाहिजे की कशा पद्धतीने मॅनेजमेंट करावं लागते. तर मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि थोडं प्रोत्साहन द्या. कमेंट करून मला काही सूचना द्या की काय आणखी सुधारणा करावं लागेल, काय आणखी हे करावं लागेल. तर धन्यवाद मित्रांनो.